अध्यक्षा सन्माननीय वैदेही वाढान मॅडम.
सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन करून आजच्या या सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्यात उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या वाड्या तालुक्याची खरोखर शान असलेले आमचे म्हात्रे भाऊ आणि ज्यांचा आज आपण सेवापूर्ती सोहळा करतोय ते म्हणजे आमच्या घरातले आमचे पप्पा, ते म्हणजे कृष्णा जाधव सर, माझ्या सहकारी सॉरी आणि आमच्या आई पण, त्याचप्रमाणे माझ्या सहकारी महिला बाल कल्याण सभापती रोहिणीताई शेलार, त्याचप्रमाणे सहकारी आमच्या जिल्हा परिषद सदस्या वलटे मॅडम, आमचे माजी उपाध्यक्ष निलेश भाऊ, त्याचप्रमाणे सर्व माफ करा व्यासपीठावरील सर्व खरोखर लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित व्यक्ती, पदाधिकारी, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व जाधव सरांचे मित्रमंडळ, तसेच नातेवाईक, आप्तेष्ट आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, सर्वांनी जाधव सरांबद्दल बोललेलेच आहे आणि आता काय बोलावं, पण मी खरोखर माझ्याकडे सुद्धा खूप काही आहे बोलण्यासारखं आणि थोडासा वेळ लागेल तरी पण मी घेते, माफी असावी. प्रत्येकाने सांगितलं गेलं त्यांच्या परिस्थितीबद्दल आणि खरोखरच तीच परिस्थिती राहत नाही. परिस्थिती मात करून पुढे जाण्यासाठी कला पाहिजे, मेहनत पाहिजे आणि ती मेहनत आपण सर्वांच्या तोंडून ऐकली गेली ती म्हणजे जाधव सरांकडे. हा शिक्षक कोणताही निवृत्तीचा वेळ असतो त्यामध्ये खरोखर एक आनंदाचा दिवस असतो, पण एक दुःखाची किनार सुद्धा लावलेली असते की नाही याच्या पुढे, कारण की आज बघितलं गेलं खूप मोठी सेवा आहे या भागामध्ये. एकोणचाळीस वर्ष आठ महिने एका विभागामध्ये काम करत करत पुढे जाणं आणि कुठेतरी तो विभाग नंतर सोडून आपल्याला थांबायचा आहे, त्यामुळे थोडंसं तेही दुःख असते. परंतु आताच गीतेशने सांगितलं, मुलाने सांगितलं की ही खरी नवीन सुरुवात आहे आणि खरोखर ही जीवनाची खरी सुरुवात आहे. आणि त्याने हे पण सांगितलंय की एक आनंदाचा ते दिवस आहे की ते आम्हाला वेळ देते. मग मी पटकन मगाशी बोलली की नाही, चुकीचं आहे, वेळ देते, कारण की मी बघितलेलं आहे की जाधव सर हे कधीच कुटुंबाला काय तर संपूर्ण कुटुंब फक्त त्यांचं चार जणांचं किंवा पाच जणांचं कुटुंब नाही, तर त्यांचं कुटुंब हे त्यांचं घरातील कुटुंब त्यांचा जाधव परिवार, त्यांचे आत्या असतील, त्यांचे मामा असतील, त्यांचे म्हणजे कुठने कुठ कुठले की हे आमचे नातेवाईक, हे आमचे नातेवाईक, म्हणजे प्रत्येक कुटुंब सांभाळणारं, नातेवाईक सांभाळणारे असे कृष्णा जाधव आहेत. त्याचप्रमाणे मी नक्कीच जाधव सरांना मी एवढंच म्हणेन की त्यांच्या मुलीकडील असू द्या सासर, त्यांची नातेवाईक असू दे, म्हणजे कुटुंब सांभाळून ठेवण्याची जी कला आहे ती जाधव सरांकडे मी पाहिलेली आहे. ते आणखी म्हणेन की ज्यावेळेस मला मी जिल्हा परिषद सदस्य होते आणि निवडून आले, निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्यानंतर पहिलं होतं ते म्हणजे अध्यक्षपदाची रेस होत होती. आणि खरोखरच त्यावेळेस त्यांची एवढी तळमळ होती की नाही वैदेही तुला अध्यक्षपद मिळेलच मिळेलच ना, म्हणजे दररोज यायचे आणि विचारायचे, परंतु काही कारणास्तव पहिल्या वेळेस काय मिळालं नाही. आणि अगदी सेकंड वेळेस ज्यावेळेस आता जवळजवळ सव्वा वर्ष होत आले त्यांचं होईल ना, म्हणजे एवढी तळमळ असायची त्यांना की माझी मुलगी एक अध्यक्षपदावर बसेल हा एक आनंद असायचा. आणि खरोखर त्यांनी त्यावेळेस मला तो, कारण की अध्यक्ष बसायच्या वेळेस एक वेगळंच काम होतं. इथे आमच्या दोन्ही गटातली लोक आहेत, मनीष भाऊ आहे, ठाकरे आहे, निलेश भाऊ आहे, सगळेच आहेत आणि शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून म्हणजे त्यांनी जन्म नसेल दिला असेल, परंतु मी अध्यक्ष व्हावी यासाठी यायचे आणि रात्री रात्री थांबायचे की काय होईल, कसं होईल, असं म्हणजे त्यांनी त्यांनी माझ्यापेक्षा जास्त टेन्शन त्यांनी घेतलं होतं. आणि खरोखर तो एक दिवस आला, कारण की राजकारण म्हणतात ना कधीशी काय राजकारणच आहे ते, कधी कोणाचं काय बाजू होईल ते आपण आता सगळे पाहत असतो. आणि खरोखर त्यांनी एका मला म्हणजे मुलीसारखं त्यांनी प्रेम दिलं त्यावेळेस. पण आमचे आहेत की ते जरी दोन मुली असले तर तिसरी मुलगी म्हणून मला ते मानत आहेत आणि आम्ही सुद्धा अगदी प्रेमाने त्यांना पप्पा म्हणूनच हाक मारत असतो. आणि खरोखर ज्या दिवशी मला अध्यक्षपदाची माळ माझ्या गळ्यामध्ये लागली आणि खरोखर त्यांनी ज्या फटाक्यांचा पाऊसही पडत होता आणि फटाक्या वाजतील की नाही, पण नाही, पाऊस थांबला गेला आणि फटाक्यांची जी माळ लावली गेली तो आनंद खरा होता, तो यांचा होता खरोखर. आणि त्यानंतर पुन्हा घरी आले, दुसरी माळ घेतली आणि पुन्हा गावामध्ये वाजवली गेली, कारण ते एवढे आनंदी झालेले. परंतु मी आणखी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस त्यांना असं वाटते की ते एक सरकारी कर्म एक अधिकारी होते आणि अधिकारी असताना ज्यावेळेस मी जिल्हा परिषद अध्यक्ष होते की माझी मुलगी एक अध्यक्ष आहे, मग मी काय कसंही वागू शकतो, पण नाही, मी बघितलं गेलं कधीच त्यांनी नियमाच्या पलीकडे जाऊन कुठेच हे दिलं नाहीये. आताच तुम्ही निलेश भाऊंनी सांगितलं गेलं. आता मी एक शिक्षक दिनाविषयी शैलेश सरांनी पण सांगितलं गेलं, आमच्या माझ्या सहकारी सुद्धा माझ्या जोडीलाच आता आहेत. गेले तीन वर्षे शिक्षक पुरस्कार दिन झाला झाला नव्हता आणि त्या काळात जो होता एक दुसऱ्या अध्यक्ष होते आणि त्यानंतर मी होते अध्यक्ष, परंतु तो त्या काळामध्ये मात्र निवडण्याची संधी आम्हाला मला दोन वेळा मिळालेली आहे. आणि अगदी वाडा तालुक्यामधूनच शिक्षक शिक्षकांचं शिक्षक पुरस्काराच्या वेळेस एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला होता की अक्षरशः म्हणजे एक अध्यक्ष असताना शैलेश सर होते स्वतः, म्हणजे पप्पा असायचे आणि आणखी दुसरे सर असायचे आणि प्रेशर असायचे की नाही आम्हाला शिक्षक पुरस्कार मिळाला पाहिजे, यांना शिक्षक पुरस्कार मिळाला पाहिजे, त्यांना शिक्षक पुरस्कार मिळाला. तसं बघितलं गेलं तर फाईल सुद्धा सगळ्यांची व्यवस्थित होती, परंतु मी एक विचार केला, मला कोणाचंच ऐकायचं नाहीये, पण मला कोणत्याही प्रकारचं पुरस्कारासाठी प्रेशर आणू नका. जर तुम्ही संघटना आणत असतील, हे आणत असतील तर मी कोणत्याच प्रकारची जात भेद पाळला गेला नाहीये. आणि खरोखर जो न्याय द्यायचा आहे मला कुठेतरी मग त्यावेळेस बघा कुठेतरी मागे यावं लागलं, कुठेतरी वाईट पण वाटत होतं, कारण की इथे हे मागे बसलेले ते आहे, साक्षीदार पण आहेत, सांगणारे पण आहेत, का पत्रकार ते आहेत. आणि त्यामुळे पप्पांचं पण त्यावेळेस खूप मला सहका-, सहकार्य मिळाले, त्याचप्रमाणे शैलेश सरांचं पण सहकार्य मिळाले. आणि खरोखर हे प्रशासकीय काम करत असताना आपण पदाधिकारी म्हणून की नाही मी एक अध्यक्ष आहे, मी सांगेल ते तुम्ही केलं पाहिजे, पण नाही, असल्या गोष्टी त्यांनी कधी केल्या नाही आणि अधिकारी सुद्धा नाही करत, कारण की नियमाला धरून प्रत्येक अधिकारी करत असतो आणि त्याचा वापर आपण मी अध्यक्ष झाले म्हणून मी काही करू शकत नाही, नियम हा खूप महत्वाचा आहे हे त्यांच्याकडून मी शिकलं गेलं. त्याचप्रमाणे आता यांनी सांगितलं गेलं की इस्रोला सहल कधी गेली नव्हती, परंतु इस्रोची सहल त्यांनी काढली गेली. मग पप्पांनी मला त्यावेळेस मला फोन केला आणि सांगितलं अजून काही निधी मंजूर झालेला नाहीये, पण जाऊ दे ना, मी माझ्या स्वतःच्या याच्यामधनं जेवढा खर्च आहे तेवढा होईल, मग जेवढं मंजूर झाल्यानंतर मी स्वतः, मी तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाहीये, परंतु मी स्वतः माझे पैसे टाकतो पण मी घेऊन जातो. हे असं जवळजवळ चार लाख त्यांनी स्वतःचे पैसे टाकले आणि इस्रोला घेऊन गेले. त्याचं त्याचप्रमाणे शिक्षक पुरस्कारामध्ये सुद्धा त्यांचं तसंच आहे की स्वतःचे पहिला पैसे पैसे येणार, शासकीय कसं आहे याच्याकडे सही जा त्याच्याकडे सही जा आणि त्याच्यानंतर मग शेवटी जे मंजूर होईल आणि नंतर मिळेल. पण पुरस्कार शिक्षक पुरस्कार करते वेळेस सुद्धा त्यांनी स्वतःचे पैसे खर्च केले आणि नंतर पुरस्कार केला. हे कदाचित आपल्याला माहिती नसेल, पण आज ती वेळ आले वेळ आलेली आहे. असे हे जाधव सर. त्याचप्रमाणे आता इथे अक्षय संस्थेचे सीओ इथे आहेतच. खरोखर एका दिवसामध्ये एक लाख वह्या वाटणं, दीड लाख वह्या वाटणं ही काय भाऊ गोष्ट नाही. त्याचं नियोजन गेले अनेक वर्ष हे जाधव सर करत आहेत आणि खरोखर ही समाजसेवेची जोड, समाजसेवेची आवड त्यांना नक्कीच आहे आणि ती पुढेही राहील. एक आणखी तुम्हाला सांगते, इस्रोची सहल त्यांनी त्यांच्यासाठी नाही केली तर एक एक शैक्षणिक किंवा एक प्रशासकीय बाब म्हणून होती, परंतु मी इथे आलेल्या सर्वांना मी सांगू इच्छिते की त्यांना फिरण्याची सुद्धा तेवढीच आवड आहे. दरवर्षी आपलं कुटुंब, स्वतःचं कुटुंब, दुसऱ्यांचं कुटुंब, नातेवाईकांचं कुटुंब, म्हणजे जेवढे नातेवाईक आहेत त्यांना कमी पैशामध्ये, काही काहीकडे पैसे असोत नसोत पण पहिलाच तिकीट काढून ठेवणं, जवळजवळ गेले दरवर्षी ते तिरुपतीला जवळजवळ दहा ते वीस लोकांना घेऊन जातात आणि व्यवस्थित आणतात. त्याचप्रमाणे रिझर्वेशन आताच तर झालेलं आहे. तसेच मागच्या वर्ष मागच्या वेळेस त्यांनी कुलू मनालीला नेलं होतं. सर्व इथे काही मंडळी असतील सुद्धा त्यांचे, आणि जवळजवळ चाळीस लोकांना त्यांनी कुलू कुलू मनालीला नेलं कमी पैशामध्ये. मग रिझर्वेशन हो न हो, फायनल होते की नाही, कसंही म्हणजे प्रवास कसा असेल तो मला माहिती नाही, परंतु तिथपर्यंत नेण्याची ओढ नाही. कारण की कसं आहे, जो तिरुपती म्हणा, काश्मीर म्हणा, कुलू म्हणा, तिथे आपला व्यक्ती हा पटकन पैशाअभावी कुठेतरी कमी जातो किंवा जाईल की नाही, आणि ती आवड, ती धडपड त्यांच्यामध्ये होती आणि त्यामुळे ती पुढे. त्यावेळेस मला म्हात्रे सर असं वाटलं, म्हात्रे भाऊ म्हात्रे भाऊ मला असं वाटतंय की यांना दरवर्षी ते जवळजवळ वीस ते पंचवीस लोकांना नेत असतात, सहली करतात. तर ह्याच्या पुढे म्हटलं आता पप्पा म्हटलं फ्री झाले तर कदाचित आपण एक टूरचं नाव ठेवायचं की काय असं वाटतंय. म्हणजे याच्या पुढे आपल्याला हा पण एक महत्वाचा पॉईंट आहे. पण आता सीओ सरांनी पण सांगितलं की आजपासून तुम्हाला कामाला लागायचं आमच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे नक्की टूरचा व्यवसाय करायचा की समाजसेवेचा. पण त्यांच्याकडे एवढी समाजसेवा आहे, कुटुंबाला सांभाळण्याची ताकद आहे. म्हणजे कुटुंब फक्त कुटुंबच नाही तर आजूबाजू आप्तेष्ट मित्रमंडळ यांना ही त्यांची कला आहे. आणि मी एवढंच म्हणेन, त्यांना राजकारणाची सुद्धा तेवढीच आवड आहे. आता निलेश भाऊ मध्ये बोलले की आमच्याकडे दरवाजा उघडा आहे, पण सत्ता आपली आहे सध्या आमची, आम्ही पण कुठे काय कमी आहोत काय, आम्ही सध्या सत्तेकडे आणणार, इकडे वळवण्याचा प्रयत्न करणार. आणि मी आणि आता मी स्वतः इच्छुक आहे पालघर विधानसभेमध्ये, आणि त्यांचा होल्ड तसा पालघर विधानसभेमध्ये पण आहे, तसाच विक्रमगड विधानसभेमध्ये आहे, आणि ही गोवंडी लोक ग्रामीणमध्ये पण तेवढाच आहे. बघा कोणाला कुठे न्यायचं, खेचाखेची करू नका, पण सामंजस्याने नेलं. पण एवढं हवा हवामानाचा अंदाज घेऊन नक्कीच ते काम करतील. पण खरोखर राजकारणाची सुद्धा त्यांना तेवढीच आवड आहे आणि ते आताही सांगतील नक्की वै-, अं, वैदेही तुला आता बघ हा मिळेल ना, पण नक्कीच तुमचे आशीर्वाद आहे, सर्वांचे आशीर्वाद आहेत, नक्कीच मिळतील, कारण ते इच्छुक आहेत आणि त्यांचा, त्याच्यासाठी तुम्हाला जास्त माझ्यासाठी फिरायचं आहे आणि तिथे जेवढे असेल तिकडे पण फिरा, पण जास्त माझ्यासाठी वेळ द्या-, द्यायचाच आहे. आणि खूप काही बोलण्यासारखं आहे, थोडंसं भावनिक होण्याचं कारण खरोखर त्यांचं प्रेम आहे, कारण की जरी कोमल, अं, माझी दिराणी असली आणि तरी तिच्याशी एवढे फ्री नसतील बोलत, पण तेवढे माझ्याशी ते फ्री बोलतात. काही असलं तरी ते सांगणार, विचारणार. एवढं आता कोमल स्वतःच बोलली की मी आतापर्यंत अजूनपर्यंत आज बोलण्याची धाडस केलं, कारण का आम्ही पण बघतात ते कधीच ते कधीच बोलताना दिसत नाही दोघं, परंतु माझ्याशी आम्ही एकदम म्हणजे फ्रँकली पण आहोत, बोलत असतो. काहीही गोष्ट असली तरी ते मला सांगणार, ते फोन करून विचारणार, एवढं असते. आणखी एक किस्सा, सॉरी माफ करा, मी अध्यक्ष असताना कधी कधी ना मला घरून नाही, घरून नाही त्यांचा डबा मला मिळत असायचा. मंदार पाटील सर आहे तिकडे, तो डब्यामध्ये एकतर कधी असायचा ज्या दिवशी सुकी मच्छी असेल नदीची आणि भाकरी त्यावेळेस असेल, त्यावेळेस अध्यक्ष असताना मी खूप खाली गेली, कारण की कसं आहे, पण कारण ते थांबायचे नाही, त्यांना माहिती आहे खूप गर्दी असायची, भीड असायची म्हणजे, अ, ऑफिसमध्ये, आणि चार वाजता कधी पाच वाजता जेवण डबा असायचा, मग ते स्वतः बाहेर जाणार आणि तो माझ्यासाठी आवर्जून आणणार. त्यावेळेस मात्र तो ती भाकरी आणि हे असे अनेक किस्से आहेत. आणि खरोखर पुढील आयुष्य हे तुमचं कुटुंबाबरोबरच निरोगीमय जाण्या निरोगीमय जावो, तसेच समाजसेवेचा जो वसा आहे, आपल्याकडे जेवढं ज्ञान आहे ते ज्ञान नक्कीच तुम्ही इतरांना देणारेच आहात आणि ते देणार जावं एवढं बोलून दोन शब्द संपवते. आणि खूप वेळ घेतला त्याबद्दल सॉरी. इथेच थांबते. जय जय भारत.